नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगर. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आता लोकसभेचे पन्नास टक्क्याच्या पुढे आता दोन पाच दिवस वाचलेले आहे आणि याच्यामध्ये आता मोठ्या संघ मोठ्या प्रमाणामध्ये संघटना पाठिंबा देत आहे. आपल्यासोबत आहे भाजप प्रदेश दिव्यांग आघाडीचे चव्हाण सर. सर, काय सांगायला संदर्भात?
महाराष्ट्रामध्ये आम्ही अठ्ठेचाळीस लोकसभेचा दौरा करतोय, तो युतीसाठी हा दौरा होतो आहे आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये मोठा विजय हा युतीचा, एनडीएचा होणार आहे आणि यासाठी दिव्यांगांनी सुद्धा कमर कसलेली आहे आणि भाजपा दिव्यांग विकास आघाडी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने आणि प्रत्येक जिल्ह्याच्या वतीने सुद्धा आम्ही कमर कसलेली आहे आणि मोठं मतदान हे दिव्यांगांच्या वतीने जे छुपं मतदान आहे ते माननीय इकडे आपले जे संभाजीनगर आहे इथे संदीपान भुमरे साहेबांना नक्कीच मिळणार आहे आणि मोठ्या प्रमाणात ते निवडून सुद्धा येणार आहे.
पुऱ्या महाराष्ट्रामधून दिव्यांग बांधव इलेक्शन उतरले आहे.
दिव्यांग बांधव नाही, दिव्यांग बांधव जे आपले जे काही पण उमेदवार आहे त्यांच्यासाठी ते नक्कीच कंबर कसून मैदानमध्ये उतरले.
काय सांगा?
आज आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी दिव्यांग आघाडीचे चव्हाण यांनी आम्हाला योग्य या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. कारण इलेक्शनच्या बाबतीमध्ये आपण या उमेदवाराला, संदीपान साहेब जे उमेदवार आहेत त्यांना जास्तीत जास्त लीड कशी द्यायची, कारण ते निवडून आलेले आहेत, परंतु त्यांना आपल्याला जास्त फरकाने निवडून म्हणजे लीडने निवडून द्यायचं आहे. आणि त्या बाबतीमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे दिव्यांग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष यांनी आम्हाला काही स्टेप त्यामध्ये आम्हाला काही योग्य असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि नक्कीच आम्ही यांच्या ज्या आदेशाची अंमलबजावणी करून भुमरे साहेबाला आम्ही जास्तीत जास्त लीड दिव्यांगाच्या माध्यमातून मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में।
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है। क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया।
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना।
कृपाल थोरात, शहर जिल्हा अध्यक्ष, भाजपा दिव्यांग विकास आघाडी. जेव्हापासून मामांचं नाव सुचवलेलं आहे आणि निश्चित झालेलं आहे खासदारकीसाठी, तेव्हापासून, त्याच्या अगोदरपासूनच आम्ही तसे कामाला लागलेलो आहे. प्रत्येक वार्डामध्ये, वार्डा वार्डामध्ये आमचे जे काही दिव्यांग बांधव आहेत त्यांना जागृत करून जास्तीत जास्त भुमरे मामांना मतदान कसं पडेल याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. कारण मोदीजींचं जे स्वप्न आहे चारसो पारचं, ते पूर्ण करण्यासाठी आज आम्ही सर्व पक्षीय, भाजपा असेल, शिवसेना असेल, रासप असेल, आर पी I असेल, तर हे सर्व मिळून आम्ही मतदार जागृती, आम्ही दिव्यांगांच नाही तर आमच्या बरोबर जे काही इतर पण आहे समाज बांधव त्यांना देखील जागृत जागृत करण्याचं काम आम्ही करत आहोत आणि भुमरे साहेब जास्त प्रचंड मतांनी निवडून येतील असा आमचा विश्वास आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.